तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि स्वयंपाक चालू झाला आहे इथं भाकरी.
आज रविवार, जरा उशीर झाला स्वयंपाकाला.
उशीर झाला स्वयंपाकाला आणि आज आपल्याला गावात पण जायचं आहे. आपल्याला मधमाशांचं डिव्हिजन करायचं आहे. एक पेटी डिव्हिजनला आली. डिव्हिजनला आली म्हणजे त्या पेटीमध्ये ना राणी माशींची घरं तयार झाली. मग राणी माशींची घरं तयार झाली, जी तिथली मुख्य आधीची राणी असते ना, ती घरं तयार करते. ती सीलपॅक झाली की ती तिथनं उडून निघून जाते. त्यातल्या 50% माश्या घेऊन निघून दुसरीकडे घर बनवते तिचं. मग त्यात नुकसान होतं, ते माश्या निघून जाते त्या. तर ते डिव्हिजनला आलेल्या जी जी जुनी राणी माशी आहे ना, तिला आपण नवीन पेटी द्यायचं, नवीन पेटीत तिचं स्थलांतरण करायचं. त्याच्यामुळं ती निघून जाणार नाही आणि आपली एक पेटी अजून वाढते. तशी आपण पहिल्यांदा एकच वसाहत आपण मिळवली होती, तर आता आपल्याकडे 3 झाल्यात आणि आज डिव्हिजन घेतली की 4 होत्याल्या आणि अजून थोड्या दिवसांनी अजून वाढत राहणार हे. तर त्याचा एक मोठा आनंद आहे. तर क्षितिजची आंघोळ झाली की आपल्याला तिकडे जायचं आहे. ए, झाली का आंघोळ तुझी? घे करून घे आंघोळ. इकडे चालू आहे भाकरी बनवायला. आज भाजी कशीच बनवायची?
आता सगळ्यांच्या मनाने ही नाही ती नाही लय कारवा करते. त्या भाजीला आणून द्या, ती बनवणार आहे मी.
बरं, त्यांच्या मनाने खरं काय करायचं ते. आणि अजून साबुदाणा भिजू घातलाय. आज उपास नाही काय नाही कोणाचा, पण क्षितिजसाठी आज आहे रविवार आणि रविवारी आज नेमकं पोहे संपलेलं आहे, कारण की त्याचं आठवड्यात एकदा पोहे असते तर ठरलेलं. आणि नेमकं पोहे संपल्यामुळं मग त्याला त्याच्या आई
काल बाजार भरलाय पण मी विसरली पोहे लिहायचं.
लिहायचं विसरले. मग आज त्याच्यासाठी साबुदाणा भिजू घातलाय. तर साबुदाण्याची खिचडी आज क्षितिजला मिळणार आहे.
काहीतरी समजूत काढायला लागते, काय करा.
हां, तर निघालो आता आम्ही गावामध्ये. आता पेटीचं डिव्हिजन करू, पाणी पण घेऊन येऊ येताना प्यायचं. चावी गाडीची. चला, तर ही आपली जुनी पेटी आहे आणि बऱ्यापैकी माशा ह्याच्यात तयार झालेल्या आहेत आणि डिव्हिजनला आलेली आहे पेटी. तर ह्याची डिव्हिजन करायची आता. तर डिव्हिजन कशी करायची मी तर एवढं व्यवस्थित नाही दाखवू शकत तुम्हाला, कारण की एका हाताने हे पकडावं लागतं कॅमेरा, त्याच्यामुळं ते काय जमणार नाही. तुम्हाला फक्त पेटी दाखवतो मी. आणि जी नवी पेटी ना आपली नवी पेटी ही तर ठेवली आपण, ही नवीन पेटी आहे आपली. हे आपण मागवले डायरेक्ट कोल्हापूरवरनं. आता ह्याच्यामध्ये आपण ते घेऊ. बऱ्याच वेळ बघितलं पण राणी काय आपल्याला पेटीमध्ये दिसली नाही. ह्याचा अर्थ राणी 30-40% मासे घेऊन उडून गेली. आता <laughs> यावेळेस पण बेत फसला आपला. बघू आता पुढच्या वेळेस आता करू. क्षितिज चला जायचं. राणी नाही हरायचं, गेली उडून.
नाही, गेली उडून.
मी तुझं माझं एक तास झालं बघतोय आपण तरी सापडा नाही. वरच्या पेटीत लगेच सापडले आपल्याला, आहे का नाही?
लगेच.
बघू काय होतं याचं. इथं आपलं दत्त जयंती आली तर मंदिरावर अशी तयारी चालू आहे. सप्ताह बसलेला असतो इथं. आजपासनं किंवा उद्यापासनं चालू होईल.
कामाला उठून बसू दे.
मंडप ही टाकलेला आहे असा. मग
काय चालू आहे तयारी.
बर कधीपासून आहे सप्ताह?
आजपासूनच.
आजपासून ना?
हा, आज सकाळी गुरुचरित्र पारायण सकाळी सुरुवात झाली आणि संध्याकाळी 6ला भागवत कथा सुरू होती.
झाली का? बर बर बर. आज संध्याकाळी चालू होईल. तर मळ्यात आलोय आज, जरा लय नाराज वाटायला लागलं. दोन स्वार मोडून गेली आपली, तरी आपल्याला आता इथनं पुढं लक्ष द्यावं लागणार. आता काय ही पेटी आता येतच नाही लवकर, मला तर वाटतंय स्वार्म लवकर ह्याच्यातनं बाहेर निघणार नाही. पण बाकीच्या पेट्या, हिथं जी एक पेटी आहे आपली आणि वर एक पेटी आहे घरावर गावातल्या, त्या पेट्यांमध्ये स्वार्म निघते, त्यांच्यात दोन वाढल्या तर वाढल्या, जास्त नाही. आता आपण निघालोय गव्हामधलं गवत काढायला. घेतली खुरपी? वाकाच घेऊ काय?
तिकडंच आहे वाटत.
तिकडंच आहे का? चला. ही कमळाचं पण राहिलंय आपलं करायचं. आता ही जसं कामाच्या सवडीतनं त्याला करावं लागणार आहे. गट्टू
चालू आहे मोठं मोठं गवत काढायचं. खुरपून आपण एकदा काढलेलं आहे, त्याच्यामुळे बारीक लय नाही आता.
लय नाही खुरपायचं येत, पटकन होतंय लगेच.
पण विशेष विशेष काय तुम्हाला सांगते मी.
काय ग,
हे बघा, ही हिंदीमध्ये ह्याला चंदन बटवा म्हणते ती. आमच्या इथे ह्याला चिलची भाजी किंवा रान चाकवत, अजून काय म्हणते ती अजून ह्याला
चिलचीच भाजी म्हणते ती आपल्या इकडं.
आपल्या इथं चिलची भाजी, तांबड्या पानाची भाजी म्हणते ते आमच्या इथं. तर ही भाजी ना फक्त ह्या दिवसात येते. पावसाळ्यात किती पाऊस पडू द्या, रानात अजिबात ही भाजी दिसणार नाही तुम्हाला.
क्वचित एखादी दिसणार नाहीतर मग तिचं बी ह्या दिवसात लय उगवते.
हां, पण ही मात्र लई येते ह्या दिवसात, मात्र लय उगवलंय.
आता लय उगवलंय,
हो का, इकडं तुम्हाला दाखवतो ही बारीक सगळं तीच उगवलंय, लय बारीक आहे. हो का, दिसत सुद्धा नाही, इतकं बारीक उगवलंय सगळीकडे आहे. ह्या दिवसात ही इतकं येतं इथं आणि हीच वापलंय तेवढं
काढून टाकतोय मी.
काढून टाकायचं. काय करायचं ह्याला? सूर्यफूल बघा आपलं कसलं आलंय भारी. आणि ही सकाळी पूर्वेला ह्याची तोंड असते ती आणि संध्याकाळी ह्याची पश्चिमेला.
बर
आता आता सूर्य बघा पश्चिमेकडे कल्ला आहे चांगला. तर ह्याची काय म्हणते ह्याचं माना होता तिकडे कल्ला आहे त्या लगेचच. फुलं आलेलं भारी दिसत हो.
मग
पहिली सूर्यफुलं अशी सगळं शेत पिवळच्या पिवळं दिसायचं, सगळं शेत. आणि तेव्हा मोबाईल कॅमेरा नसायचं माणसांकडं. <laughs> शेती दिसायची बघा की.
काय सूर्यफुलाची शेती दिसायची अगं, अशी फुलं नुसती पिवळी धमक.
आणि आम्ही त्या भाकरीचं ताट असतं का मोठं, ती ताटात एक एक फुल ठेवायचं आणि म्हणायचं आमचं फुल ना आमच्या भाकरीच्या ताटापेक्षा मोठं आहे. लहानपणी
मोठी मोठी फुलं पडायची.
मोठी मोठी फुलं पडायची त्याची.
आपली ही सुद्धा फुलं छान येतील आता. किती दिवस लागेल अजून?
कशाला?
हा, ही फुलं यायला.
ती फुलं यायला झाली का आता?
हा.
फुलं पडतील आता एक.
ही 3 ते 3.5 महिन्याचं पीक आहे. हे काय इथं ही व्हायला लागलं बघा आता.
त्याला फुलं निघली की त्याची?
ती अजून पिवळ्या पाकळ्या नाहीत ना आल्या कडेला, उमलल्या नाही ना.
त्याला टाइम लागेल अजून 4 8 8-10 दिवस लागतील त्याला अजून.
कळ्यात आहे. मला वाटतं हा 8-10 दिवसात पिवळी पिवळी फुलं दिसतील.
उमलायला चालू होईल ती.
लई पळायचं काम आहे. आहे ना? आणि कुठं कुठं पातळ झालंय म्हणून इथं मोहरी पण टाकली आहे. मोहरी सुद्धा अशी कुठं कुठं आली आहे.
रात्रीचे 7 वाजून 15 मिनटं झालेली आहे ती आणि स्वयंपाकाची तयारी चालू. तर आज हे चालू आहे बनवायची रोटीच ना का? रोटीच, बिना तेलाची रोटी. ह्याच्यात आता हिची पद्धत जरा वेगळी आहे थोडी. अशी लाटते या, लाटून काय काय कशा कशाच पीठ आहे पण ह्याच्यात?
नुसतं गव्हाचंच आहे.
नुसत्या गव्हाचं, म्हणजे नुसत्या गव्हाच्या रोट्या बिगर तेलाच्या. बरं, बाकी काय मिसळलं नाही यात?
काहीच नाही मिसळलं.
बरं. आज भाजी आहा असं उलटं राहतं का असं?
भाजले की नाही सुटतं.
निसटलं की काढून ठेवायचं.
काढून ठेवायचं.
बरं, बघू की आता आपण घरी रोटी बनवायची पद्धत.
बघा की.
तर हिला बऱ्याच पद्धती माहिती आहे त्या बरं का. त्यात आता ही गॅसवरची ही पद्धत आहे, दुसरी पण पद्धत असणार आहे.
आरावर भाजायचे.
हां, तुम्हाला सांगतो, आपलं पाकशास्त्र एवढं मोठं आहे की रोज एक व्यंजन जरी करत गेलं ना तर पूर्ण आयुष्यभर वेगळं वेगळे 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 व्यंजनं तुम्हाला खायला मिळणार पूर्ण आयुष्यभर, असं एक जणांनी सांगितलेलं.
वेगळं खाऊ शकतो.
ही काय मी नाही म्हणत, असं असेल सुद्धा.
नाही, खरं आहे पण ते खरं आहे हो.
हा, खरं आहे ना?
एका एका पदार्थापासून कमीत कमी 200-300 तर पदार्थ, एका वस्तूपासून कमीत कमी 200-300 तर पदार्थ बनवू शकतो.
आता जसं की वांग्याची भरीत, भरतातलं पण प्रकार किती आहेत, वांग्याची भाजी, भाज्यातलं प्रकार किती आहेत, हा फ्लॉवर, कोबी असे कितीतरी भाज्या आहेत, कितीतरी मिठाई आहेत, दुधापासून बनवलेले कितीतरी पदार्थ आहेत. म्हणजे तुम्ही काही पण बनवू शकता, असं काय नाही की बाबा एकच खायचं एकच खायचं. पण एवढं सगळं तर बनवायला जमलं पाहिजे, म्हणून जेवढं जमतंय चांगलं तेवढंच बनवायचं आणि तेवढंच खायचं.
किती वाजलेत मी नाही बघितलं.
8:30 वाजले आता.
8:30 वाजल्या.
हां, जेवणही झाले, जेवण झाले ना.
बरं, जेवण वगैरे झाले.
आपण हे पाईप कापतोय कारण की इथं एक जॉईंट होता, ती जॉईंट लोखंडाचा ती तुटला गंजून गंजून.
ती जॉईंट तुटला.
आता ती कापून तिथं दुसरं काहीतरी बसवावं लागणार आहे.
कारण आता 9:30ला पाण्याची लाईट येते या आणि सकाळी 5:30ला जाते. ते आताच पाणी भरून पिकावर पाणी सोडलेलं बरं पडतंय, आहे का नाही?
बॅटरी आहे का हो खिशात?
हा, चालू झाली काय?
चालू नाही झाली, पण मला वाटलं.
ह्याला गरम करावं लागेल आपल्याला.
हा, पाईप गरम करून बसवावं लागेल.
तिथनं लय पाणी गळत होतं का? आता पाणी गळायचं तरी बंद होईल.
नाही.
लय पाणी गळत होतं.
तुटल्याशिवाय त्याला नीटच झालं नाही ते. वरी हरभऱ्यावर बी आपल्या पाणी सोडायचंय आणि आज गव्हावर बी सोडायचंय, कारण आपण पाणी कधी गव्हावर सोडलेलं आहे व मंगळवारी.
हा, थोडं गरम करू आणि हे पण दोन्ही बसून टाकू. एक तर बसतंय, गरम केलं की चांगलं बसल. हम्म? गरम करायला काहीतरी आणाय पाहिजे.
काय आणायचं आता? सगळं आणायचं थोडं.
सगळं थोडं न मी जाळ करायचं. लय नाही, उगं थोडंसं गरम करायचंय. ही तसं जातंय आतमध्ये, पण उगं गरम करून ही बसावं असं, फक्त एवढ्यासाठीच गरम करायचं, नुसतं गरम.
नुसतं.
हा.
बरं चला, काय आणू मला सांगा एकदा.
डबड एक आण, मी सगळं बघतो इथं कुठंतरी.
बरं चला. बाहेर असं सगळं काळो काय. ओ, सापडला का चकाळ? कुणकड गेलं? पाठीमागं गेलता हो काय हो?
हा.
पाठीमागं गेलता हो काय?
हा, हे काय सगळं आणलं की जरा काय करते आता.
बरं बरं बरं.
केल्याशिवाय भागत नाही आपल्याला. हम्म? डबड आणलं?
आणलं की.
दे. एवढं झालं.
पेटतंय का त्याला? बारीक भुगा पाहिजे की.
पेटणार पेटणार.
शेंड मोडा.
गार असला पण थंड चालू झाली बरं का परत.
हा, आज गार आहे अहो जरा.
आहे का ना?
मगा नव्हतं पण आता सुटायला लागलं.
हा.
मग संध्याकाळी 10, 10:30 वाजता तर लय गारठा सुटते बघा. त्याचा परिणाम सकाळी सकाळी गार लहाट येणार आहे.
आधी ही बस. हम्म?
हळूहळू थंड वाढत गेली की सकाळ सकाळी गार लाट येणार आहे म्हटलं थंडीची.
बर. काडीत पेटतंय का नाही कोणास ठाऊक आता हे.
पेटलं पेटलं पेटलं.
तुझ्यासारखं जमलं काय का मला?
मग जमलं की.
जमलं जमलं जमलं.
<laughs>
आपण राहू शकतो जंगलामध्ये. <laughs> हा?
तुम्हाला तुम्हाला माहित आहे का, तुम्हाला एकदा काम नव्हतं तेव्हा आपल्याकडे आपल्याला लय काम असायची.
हा. हा.
आणि एक दिवशी असंच काम नव्हतं आणि नवीन TV घेतला होता आणि त्यावेळेस तुम्ही डिस्कवरी बघत, हा, डिस्कवरी बघत होता.
डिस्कवरी बघायचं होय. हं.
आणि <laughs> अक्षरशः त्या दिवशी काम नव्हतं, त्या दिवशी दिवसभर तुम्ही ती लाकडावर लाकडू घासून पेटवायचा प्रयत्न केला आणि पेटलं पण होतं.
पेटलं होतं ना?
पेटलं होतं.
<laughs> पेटवलं होतं ना? आपण दाखवू का एकदा, करून दाखवू ते आपण ना चूल बिना काडीची आपण पेटवून दाखवू.
पेटवलं होतं. वेड लागलं आता काही शिकुटीला आले अभ्यास करता करता.
त्याला काय होते मग?
एवढं मोठं जाळ नाही पण शिकुटीला.
गरम लागते की. ए ही बी पेटव रे.
नाही गारटा एवढा शेकलं की अंग उलता बाब्या.
फिरवावं लागेल. हे काय फिरणार नाही.
आता ती पाईप लांब का पाईप कसा फिरवणार हो? आता मधलं आहे ती लोखंडाचं आहे, स्टीलचं आहे का लोखंडाचं आहे हो?
स्टीलचा आहे काही?
जॉईंट बरं झालं, गंजणार तर
हा, स्टीलचा आहे.
कसं काय निघला?
नाही.
होय.
त्याला आपण जोडल्यापासून ते होल होतं, हळूहळू वरी पाणी पडून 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 गंजलं ते. दादानी हिकडल्या टिपाडात हिकडल्या टिपाडात केलं की ते तुटलं.
ए धर नाही, जरा धर आता खोदी गरम त्याला जरा.
लवकर गरम बी होत नाही.
हम्म?
लवकर गरम बी होत नाही.
त्याला बांधाय पण लागेल वरनं डाव्याकडे, म्हणजे ना, म्हणजे आवळून येस तर मग परत एकदा क्षार बसलं ना पाण्यामध्ये परत गळणार नाही. सुरुवातीला थोडं गळणार आहे.
तू
हम्म? ठीक आहे, ते ढिलं होतंय का? ढिलं होतंय
असंच बसत होतं उलट चांगलं हो.
कसं?
त्याला क्लिपा पाहिजे होत्या हो.
माहिती हे काढून लावायचं.
त्याचे क्लिपा गंजून गेले असेल तर निघाय तर पाहिजे झाले की.
तार तार नंतर काहीतरी रशी बिशी आहे का तिथं? तंगूस आहे तिथलं, तंगूस तरी आण तेवढा.
तंगुसनी उचलून
कर बंद आता गडीवरती. हो. हा
तर एकदाशी झाला जोडून पाईप आपला.
हा,
गार करायला चालू आहे.
गरम आहे ना, गार झालं म्हणजे ते हे होईल ना, फिट बसल.
फिट बसल.
पळलंय.
नाही झालं, गार झालं. होत थोडं पाणी.
गट्टू कसं बघा इथं बसला येऊन कडाला.
त्याला बरं वाटतं बघायला हे सगळ्या गोष्टी. हा, इकडं जरा हाय गरम आहे, मग आता काय अडचण नाही. हा, किती वाजले बघा मोटर चालू करून यायला. का लाईट गेली?
लाईट जाऊन यायची अजून.
लाईट जाऊन येणार. हा,
हा, 9:30ला येते लाईट.
मोटर चालू करून आलोय. आता सध्याला पाणी तिथं सोडलंय भरायला. ती टाकी भरली म्हणजे मग आपल्या वरच्या पाण्याचा प्रश्न मिटला. त्याच्यानंतर गव्हावर पण पाणी घेतलंय. तिथेही काय करत बसलाय, काय करतोय?
मासं उडवतो.
हे थांब, तुला दिसते ते का मासं पण?
हो हो, किती?
हे बघा, हे पांढरं पांढरं आहे का, हे मासा आहेत. हे ह्याच्यावर नको मारू, हे पाण्यात मार की.
हा.
बघा, हे मासा आहेत बारकं बारकं बारकं. अजून बघा इथं पण आहे. बघा, ही एक मासा आहे. बघा ही मासा आहे. हे असं छोटं छोटं मासा आहे त्याच्यात. तर बघू आता काय होतंय. गट्टू काय करतोय? तर आता मित्रांनो हे भरलं की गव्हावर सोडू पाणी, झालं मग.